कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते. त्यांच्यावरती लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. यंदा 31 मार्च रोजी सोमवारी स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजेच स्वामी समर्थ यांची जयंती महोत्सव खेडमधील शिवतर रोड येथे असणाऱ्या स्वामी समर्थ मठामध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. यंदा श्री स्वामी समर्थ महाराज यांचा 169वा प्रकट दिन सोहळा पार पडलाय. स्वामी समर्थ प्रकट दिन हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरते. त्यांचे वचन ऐकताच भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. त्यामुळे खेड तालुक्यातील अनेक स्वामी भक्तांनी उपस्थित राहून स्वामींचे दर्शन घेतले. रात्री सर्व स्वामी भक्तांकरता महाप्रसादाचे देखील आयोजन केले गेले होते. हजारो स्वामी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. तालुक्यातून स्वामींच्या प्रकट दिन सोहळ्याकरता हजारो भक्तांचा महासागर लोटला होता.